सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
जयसिंगपूरमध्ये बनावट लायसनचा पर्दाफाश, RTO पोलिसांची मोठी कारवाई. जयसिंगपूर शहरामध्ये 1199मध्ये ड्रायव्हिंग लायसन काढून मिळेल अशी पोस्ट सर्वत्र व्हॉट्सअपवर काही दिवस फिरत होती. संबंधित पोस्टवरून कॉल करून अनेक लोकांनी ड्रायव्हिंग लायसन बनवण्यासाठी पैसे जमा केले. सदर ड्रायव्हिंग लायसन कॅम्प जयसिंगपूर शहरातील आंबेडकर सोसायटीजवळ असणाऱ्या आश्रय हॉटेल येथे सुरू असल्याचे समजते. सदर ड्रायव्हिंग लायसन बनवणे हे बोगस असून याची माहिती RTO पोलिसांना लागली असता त्यांनी संबंधित ठिकाणी धाड टाकली असता जमीर मेहबूब सय्यद, वय वर्ष 29, राहणार तुकाराम महाराज मंदिर जवळ टाकळी, तालुका करमाळा, जिल्हा कोल्हापूर, प्रवीण राजाराम गायकवाड, वय वर्ष 40, राहणार गायकवाड मळा, तेरवाड, शिरोळ या संशयितांना ताब्यात घेतले असून पुढील तपास शिरोळ पोलीस ठाणे करीत आहेत. सदरचा प्रकार उघडकीस आलेल्या प्रकारामुळे जयसिंगपूर शहरात खळबळ माजली असून सदर प्रकारामध्ये अजून किती जणांची नावे निष्पन्न होतील हे पाहणे गरजेचे आहे.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.